पहिला परफॉर्मन्स पारंपरिक, टोकन नंबर 5, सईबाई आमची गौरांयी.
सईबाई आमची गौरांयी ग्रुप सादर करत आहे मंगळागौर 2024.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या माणिक ज्योती. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी.
चला नाव घ्या, कोण नाव घेणार? नवरीबाई नाव घ्या.
परीषाताईंच्या मंगळागौरला आलो आम्ही नटून थटून. महेश रावांचं नाव घेते. चला खेळ खेळू मंगळागौरीचे पदर खोचून, चला खेळ खेळू मंगळागौरीचे पदर खोचून.
आली गवर आली, सोन पावले आली.
आमच्या मैत्रिणी आता खेळणार आहेत साधी फुगडी, दंड फुगडी, एका पायाची फुगडी, पद्मासन फुगडी आणि केरसुनी फुगडी.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या.
सादर आहे वटवागुळ फुगडी आणि फुलपाखरू फुगडी.
ऐस पैस पसरलं केळीचं पान, केळीचं पान, फुलपाखरू बघा कसं उडतंय छान, उडतंय छान.
चला चला सगळ्यांनी घागर फुकायला घ्या.
घुमू दे घागर घुमू दे, खेळात जुयो रमू दे, गडनी घागर फुकतीया, मागणी मोर झुकतीया, नाचून बाई माझी दमू दे, खेळात जुयो रमू दे, घुमू दे घागर घुमू दे, खेळात जुयो रमू दे.
आता आपल्या समोर येत आहे कोंबडा. अहो अक्काबाईचा कोंबडा.
आकाबाईचा कोंबडा, शेजीबाईचा कोंबडा, आला माझ्या दारी, पाजीन त्याला पाणी, घालीन त्याला चारा, पाजीन त्याला पाणी, कोंबडा गेला उडून, शेजीबाई बसली रुसून. आकाबाईचा कोंबडा, शेजीबाईचा कोंबडा.
आमच्या मैत्रिणी आता खेळणार आहेत सुप.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप कोण्या ग बंदराचं, हे सूप लोकमान्य बंदराचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप कोण्या ग नगरीचं, हे सूप ठाण्याच्या नगरीचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
दिसायला सोपं पण करायला अवघड बरं का. सादर आहे गाठोड.
काटवट कणा तेलाचं गाणा, तेलाच्या गाण्यावर बसलंय पाखरू, गौराई म्हणते तेच माझं लेकरू, तेच माझं लेकरू, तेच माझं लेकरू.
कामं घरातली आवरलेलीच आहेत, आता खरेदीला जाऊया. सादर आहे आगोटा पागोटा.
आगोटा पागोटा घालीन म्हणते झिंगोटा, ठाण्याच्या बाजारात जाईन म्हणते, साड्या चोळ्या आणीन म्हणते. आगोटा पागोटा घालीन म्हणते झिंगोटा, मथुरेच्या बागेत जाईन म्हणते, लाल साडी नेसीन म्हणते. आगोटा पागोटा आगोटा पागोटा.
आता आपल्या आवडीचे पोहे पडणार आहेत. बघूया फोडणीचे पोहे आणि करवंट्यांचा खेळ.
तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला, जाबाई आणते जेवायला, गाजर बीट कशाला, आरोग्य चांगलं राखायला, वाचन व्यायाम कशाला, शरीर सुदृढ बनवायला, झाडांचे संवर्धन कशाला, निसर्गाचा समतोल राखायला, तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला.
आमच्या मैत्रिणी खेळून दाखवणार आहेत बस फुगडी आणि लोळण फुगडी.
बस फुगडी पाय लंगडी, पायाची माती गळून गेली, पळता पळता काटा रुतला, भावोजी भावोजी काटा का, भावोजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा.
आमच्या मैत्रिणी आता सादर करत आहेत किकीचं पान.
किकीच पानबाई की साजन माझा सुसू, आल्या ग बाई गुजरणी, कापूस घ्या हो पिंजुनी, कापूस माझा सरगीचा, बाजार भरलाय मोत्याचा, किकीच पानबाई की किकीच पानबाई की.
चला नाव घ्या, प्रणिताताई नाव घ्या.
सत्यवानासाठी सावित्रीनी यमाचा पुरवला पिछा. महेशरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्यवती राहो हीच माझी इच्छा.
अगं मैत्रिणींनो, आपलं लाटणं खेळायचं राहूनच गेलं की. लाटणं कोण कोण खेळणार?
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, साजनी सू बाई साजनी सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, कृष्ण गुजरी राधा गुजरी, गळ्यातला हार माझा सात पदरी. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
आता पाहूयात मंगळागौरीच्या खेळातील सर्वात अवघड होडी म्हणजेच वादळी होडी.
वादळ वार सुटलं गो, वाऱ्यानं तुफान उठलं गो, बीर बीर वाऱ्यात पावसाच्या घरात, सजनान उडीला पाण्यात लोटलं, वादळ वार सुटलं गो, वादळ वार सुटलं गो.
मंगळागौरीतला स्टार खेळ म्हणजे पिंगा. पूर्वीच्या काळी पिंग्यामधून सासर माहेरच्या माणसांची उनीधुनी काढत असत. सादर आहे पिंगा.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा. फेटा बांधलेला भाव माझा ग जावई तुझा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यान मला बोलवली झोप चाळवली पोरी पिंगा. शालू नेसलेली बहीण माझी ग सून तुझी ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यान मला बोलवली माग घालवली पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. तुझ्या बहिणीचं काय नरड ग कावळा वरड ग पोरी पिंगा. अशा बहिणीला कोण आणणार कशी नांदणार पोरी पिंगा. बहीण माझी ग जाई बावरून घेई सावरून पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यान मला बोलवलं लुगडं नेसवलं पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. दीदी दीदी.
आता आमच्या 10 जणी मैत्रिणी खेळून दाखवणार आहेत कमळ फुगडी.
विहिरीला आमच्या उंच उंच हिरे उंच उंच हिरे, गौराईची फुगडी गर गर फिरे गर गर फिरे.
मंगळागौरीची सांगता ही आपण आता पारंपरिक झिम्म्याने करणार आहोत. सादर आहे पारंपरिक झिम्मा.
आंबा पिकितो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचा भीम भीम गेला उठून पोरी आला सुटून. सरसर गोविंदा येतो मजवरी गुलाल फेकितो. या बाई झिम्मा खेळाया आमच्या वेणा घालाया. एक वेणी मोकळी सोनाराची साखळी, गडव गडव रे सोनारा माणिक मोत्यांच्या डोलारा. डोलाराला खिडक्या आम्ही दोघी बहिणी लाडक्या. लाड सांगू बाबाला पैसे मागू काकाला. गौर बसली नायला शंकर आले पाहायला. शंकर आमचे मेहुणे दोन दिवसांचे पाहुणे. सरसर गोविंदा येतो मजवरी गुलाल फेकितो. सरसर गोविंदा येतो मजवरी गुलाल फेकितो.
चला शीतलताई, नाव घ्या.
कांडून कुंडून पंचमी केली, कांडता कांडता लागला डोळा, लगेच आला केला पोळा. पोळ्याची कुडते गोंडे, गणपती आले बाकर सोंडे. गणेश चतुर्थीचे मोदक लाडू, लक्ष्मीबाईला जय वाडू. लक्ष्मीची पाडू घटी, लगेच आली पित्तरपाठी. पित्तरपाठीची निस्ते दाळ, घटाची घालते माळ, घटात घालते घटी, शिलंगणानं केली दटी. शिलंगणाचं घेते सोनं, दिवाळीनं केले न. दिवाळीची लावते पंती, सट आली नेमती. सटीचा घडते नागदिवा, संक्रांतीनं केला धावा. संक्रांतीची पुसते सुगड आणि पुनव दुगड. पुनवाची दिंडी कणी, शिमगा आला आणि शिमग्याचा खेळते मी रंग, पाडवा झाला दंग. पायलीची काढते सोजी, आदलीचं काढते घरा. एका वर्षात महिने 12, 12व्या महिन्यात घेतली मी अंगठी. बरं का, 12व्या महिन्यात घेतली मी अंगठी. अंगठीवर आहे बदामाची खून. संतोष रावांचं नाव घेते, मी ढमालेंची सून.
अहो, स्त्री शक्ती म्हणजे नेमकं काय असतं? स्त्री सबलीकरण, नारी शक्ती म्हणजे काय?
ती मला म्हणते की एकदा मी होऊन बघ, तुला कळेल दुसऱ्यांसाठी जगण्यातील गंमत काय आहे. एकाच जन्मी या बाई असण्याची किंमत काय आहे. एकाच जन्मी या बाई असण्याची किंमत काय आहे.
सगळ्यांना चांगली डिश देऊन ती कोथिंबीर चिरलेलीच घेते. जेवणानंतर घासाची एक डिश कमी करते.
तुमचे पाहुणे येणार म्हणून ऑफिसला ती सुट्टी टाकते. ऑफिसची कामे सांभाळत तरी तारेवरची कसरत करते.
आता थोडे दुखतात पाय, सगळे झोपल्यानंतर आता थोडे दुखतात पाय, तुला कळेल दुसऱ्यासाठी जगण्यातली गंमत काय.
एकाच जन्मी या बाई असण्याची किंमत काय? घरची सीमा असून मी सीमेवरती लढते, अंगणात रमणारी मी अवकाशाला भिडते.
मी एव्हरेस्ट सर करते, मी लेक्चर कित्येक देते, मी थिरकते, मी बावरते, मी नाचते, मी गाते, जोडून काळ्या मातीशी नाळ, करून साऱ्या संकटावर मात, शेतात राबते मी दिवस रात.
मीच जन्म देणारी, मीच जन्माला पुरणारी, जन्मानंतरही मीच ती उरणारी.
मी सृष्टी व्यापणारी, मी असल्याने तू आहेस, तरीही जगताना तुझे नियम आहेत.
मी जे करू नये ह्याची यादी तू केलीस. आई, बहीण, बायको, मैत्रीण डोळ्यासमोर का नाही आणलीस? वेगळे असे काहीच नसते, फक्त दिसतो वेगळे. तरीही आमच्याबाबत तुमचे विचार मात्र वेगळे.
निसर्गाने ठेवलाय तेवढाच फरक राहू दे, बाकी सर्व गोष्टीत खांद्याला खांदा भिडू दे.
सोबत असता सोबत माझ्या तुम्ही सोबती होऊन, इकडून थोडा विचार करा मग कळेल गंमत काय आहे.
कळेल तुलाही कळेल त्यालाही, बाई असण्याची किंमत काय आहे, बाई असण्याची किंमत काय आहे.